मंचावरती कविता सादर करण्याची संधी मला दिली त्याबद्दल पासबान अदबचे खरंच मनापासून आभार मानते. आज महिला दिन आहे, त्यामुळे मला भेटलेली ती अशी एक तिची कविता ऐकवून सुरुवात करते. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. स्वप्नांच्या दुनियेमध्ये अलवार रंगली होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. स्वप्नांच्या दुनियेमध्ये अलवार रंगली होती. पत्त्यांचे बंगले मोठे ती उगाच उठवित होती. पत्त्यांचे बंगले मोठे ती उगाच उठवित होती. खेळात कल्पनेमधल्या ती स्वतःस रमवित होती.
क्या बात है.
आयुष्य तिचेही होते क्षणभंगुर त्या पत्त्यांसम. आयुष्य तिचेही होते क्षणभंगुर त्या पत्त्यांसम. त्या खोट्या दुनियेमध्ये शाश्वतता शोधित होती.
क्या बात है.
आणि शेवटच्या ओळीत, मी पुसले होते तिजला तव रहस्य आनंदाचे. मी पुसले होते तिजला तव रहस्य आनंदाचे. तर नभी उडाला पक्षी पाहून हासली होती. त्या वळणावरती मजला ती सहज भेटली होती. स्वप्नांच्या दुनियेमध्ये अलवार रंगली होती.
खूप छान, खूप छान.
वा.